पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची स्मार्ट विलेजचे स्वप्न आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची गाव दत्तक योजनेच्या अंतर्गत आमदार मंदा म्हात्रे यांनी दत्तक घेतलेल्या नवी Mumbai तील पहिल्या स्मार्ट विलेज दिवाळे गावाचा कायापालट अवघ्या तीन वर्षात झाला आहे. या गावातील विविध विकास कामांबरोबरच तीन कोटी चव्वेचाळीस लाख बावन्न हजार चारशे एक्कावन्न निधीतून वेताळेश्वर मंदिराचा भूमिपूजनचा सोहळा ग्रामस्थांच्या उपस्थितीत ज्येष्ठ नागरिक कृष्णा कोळी यांच्या शुभ हस्ते मंगलमय वातावरणात पार पडला. भूमिपूजन प्रसंगी आमदार मंदाताई म्हात्रे म्हणाल्या, दिवाळे गावातील वेताळेश्वर मंदिर हे गावच्या धार्मिक, सांस्कृतिक व सामाजिक एकतेचे केंद्रस्थान ठरणार आहे. या मंदिरामुळे गावच्या परंपरेला नवे अधिष्ठान मिळेल व भाविकांना विविध सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. ग्रामस्थ, महिला मंडळ, युवकांचा उत्स्फूर्त सहभाग आणि पारंपरिक पोशाखातील महिलांची उपस्थितीमुळे सोहळ्यास विशेष रंगत आली आहे. भूमिपूजनानंतर सर्व ग्रामस्थांनी मंदिर उभारण्यासाठी एक दिलाने पाठिंबा व्यक्त केला. या कार्यक्रमात आमदार मंदा म्हात्रे यांच्यासमवेत समाजसेविका अर्चना भोईर, वेताळेश्वर मंदिर अध्यक्ष सुरेश कोळी फुगेवाले व डोलकर मच्छीमार संस्थेचे पदाधिकारी, स्थानिक मान्यवर, दिवाळे गावातील ग्रामस्थ व नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. सोहळ्याच्या यशस्वी आयोजनासाठी वेताळेश्वर मंदिर संस्था व ग्रामस्थांनी सामूहिक प्रयत्न केले व भूमिपूजनामुळे दिवाळे गावातील भक्ती, संस्कृती आणि एकतेला नवे अधिष्ठान लाभले असून हे मंदिर गावाचं अभियान बनेल असा विश्वास सर्वांनी व्यक्त केला आहे.
आज या दिवाळ्या गावामध्ये आपण बहिरीदेव जो दिवाळीमध्ये येतो आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या बहिरीदेवाची आख्यायिका आहे, ते एक मंदिर सुरू केलेलं आहे. दुसरं वेताळेश्वर या गावाचं श्रद्धास्थान आहे. हे जे बायोलोक जे आहे, जे काही दिवाळीचे काही कोळी समाज यांचा हा वेताळेश्वर मंदिर आहे. पूर्वी कॉलरा, पटकी असे जर रोग आले त्यावेळी ही सगळे ग्रामस्थ या वेताळेश्वरच्या मंदिरात बसून प्रार्थना करायचे की लोकांना देवा जीवदान दे म्हणून. आणि या वेताळेश्वराची एक आख्यायिका या गावामध्ये आणि ते मंदिर पूर्ण जमिनीत गेल्यामुळे आपण त्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि आज भूमिपूजन सोहळा आज आपण हा करायला घेतलेला आहे. त्या गावाचे सगळे ग्रामस्थ, त्यांचे अध्यक्ष सेक्रेटरी यांची मागणी होती की ताई आमच्याही देवाचं उद्धार करा. तर या गावामध्ये दोन दोन मंदिरं होत आहेत.
तसंच मच्छीमार महिलांनी त्यांच्या मच्छीमार याच्यामध्ये एकविरेचं छोटं मंदिर केलेलं आहे. इथे हनुमानाचं मोठं मंदिर आहे. अनेक मंदिरं या गावाला लाभलेलं आहे आणि हा समुद्र किनारा या गावाला लाभल्यामुळे या ग्रामस्थांना आपण वेगवेगळ्या ठिकाणी जेटी करून देऊ. आज त्यांचा उदरनिर्वाह मच्छीमारांचा आहे, तो मच्छीमार चांगला चालावा आणि त्यांना त्यांच्या संपत्तीत दोन पैशाची भर पडावी, त्यांना रोजगार प्राप्त व्हावा, यासाठी आपण या गावाचा पूर्ण जोखालेखा बदललेला आहे. समोरच आता दहा कोटीची शाळा होत आहे, कम्प्युटर आणि लायब्ररीचं काम चालू आहे, पूर्ण व्हायला आलेलं आहे. तिथे आपण बँड आणि हे सगळं फुटपाथ, शाळेचं कंपाऊंड, स्मशानभूमी, सगळ्या अशा वेगवेगळ्या गोष्टी, समाज मंदिर, व्यायामशाळा, मच्छी मार्केट, फिश मार्केट, सगळं आपण भाजी मार्केट तयार केलेलं आहे. आणि जवळजवळ आता सत्तर ऐंशी कोटीच्या वर आपले पैसे गेलेले आहेत आणि आपण हळूहळू दिवाळीपर्यंत ही सगळी कामं पूर्ण होतील आणि या गाव पूर्ण आपण स्मार्ट विलेज म्हणून मोदीजींच्या हातात आपण आणि देवेंद्रजींच्या मुख्यमंत्र्यांच्या हातात आपण सोपवूया. काय झालं, नवीन छत्र्या उगवल्या होत्या इलेक्शन, कांदे टमाटे बटाटे छत्र्या वाटणार आहे आणि लोकांना पैशाचं आमिष दाखवणार आहे. अशा नवीन लोक निवडणुकीनंतर गायब झाले. आता या ग्रामस्थांना कळतं की शेवटी मंदाताई होती म्हणून आज ही कामं सुरू झाली. घनसोली आणि दिवा गावाची जेट्या आज पंधरा वर्ष झाली, तिथे आधी एक वीट पण अजून लागली नाही त्यांच्या एरियामध्ये. त्यामुळे आज लोकांना कळायला लागलं की मंदाताईंनी काम केलं आणि पुढेही ती करत राहिलेलं आहे. जरी मतदान कमी झालं तरी आज लोकांना कळलेलं की खरं कोण आणि खोटं कोण. आणि म्हणून काही लोकांनी आवाहन केलं की पैसे घेऊन मतदान करू नका, पैसे देणारे तात्पुरती उभे राहतात. आज समाजाला इथे गरज आहे रात्री उद्या तर कोणी येत नाहीये इथं, त्या माझ्याचकडे लोकांना ध्यान लागतं. असं सगळी करा.
व्हिडिओ जर्नालिस्ट पुरुषोत्तम कन्यासह पंकज बेनवंसे यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.